आपण पाहत आहात Action Maharashtra News.
संपूर्ण विश्रांतवाडी पुणे जिल्हा अधिकारी कार्यालयात तक्रार निवेदन देण्यासाठी मोठ्या संख्येने हजर होते. विश्रांतवाडी रहिवासी संघाचे अध्यक्ष सुरेश गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, आम्ही रहिवासी इथले मालक आहोत. आम्ही प्रॉपर्टी कार्ड धारक आहोत. अजमेरा बोरा बिल्डर याने जुने जमिनीचे मालक असणे यांच्याशी गैरव्यवहार करून खोटे खरेदी खत दाखल केले आहे. चॅलेंज करण्यासाठी पुणे जिल्हा न्यायालयात दावा प्रलंबित आहे. SRHS CEO Shri Ghatne यांनी आचारसंहिता यामध्ये अडकू नये. 16 ते 17 तारखेला काढलेल्या नोटिशीवर पेनाने 15 तारीख दाखवून कागदपत्रात घोळ केला आहे. तसेच SRA कडून 820 लोकांची अंतिम पात्रता यादी जाहीर करण्यात आली असून विकासकाने त्यापेक्षा जास्त लोकांना पात्रता केल्यास बोगस लाभार्थ्यांना अपात्र करण्यात येईल, असे मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश घटने यांनी सांगितले आहे. अंतिम यादी जाहीर असताना वाढीव घरांना पात्रता करण्यात येणार नाही, तसेच बोगस लाभार्थ्यांना अपात्र करण्यात येणार आहे. लाखो रुपये घेऊन गरिबांची घरे पाडण्यासाठी खोटी नोटीस बजावली आहे. तेथील रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तेथील रहिवाशांच्या रोजगारीचा प्रश्न, त्यांच्या मुलांच्या शाळेचा प्रश्न, या सगळ्या समस्या, आर्थिक परिस्थिती वाईट असल्याने त्यांनी कुठे जायचे, कसे राहायचे या प्रश्नाने त्यांची झोप उडलीय. त्यामुळे रहिवाशांचे म्हणणे आहे की आत्महत्याशिवाय पर्याय राहिला नाही. त्यामुळे माननीय राज्यपाल महोदय, मुख्यमंत्री महोदय, पुणे जिल्हाधिकारी यांच्याकडे SRAच्या कार्यालयासमोर आत्मदहन करण्यासाठी परवानगी मागितली आहे. न्याय मिळत नाही. विकासक अजमेरा बोरा पैशाच्या जीवावर काम करून घेत आहे. गरिबांना बेघर करण्याचं हे मोठं षडयंत्र आणि SRA मार्फत होणारा घोटाळा हा उघड होऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी अशी रहिवाशांच्या वतीने मागणी करण्यात आली आहे.
आम्ही गेली 10 वर्ष SRAचे CO व SRAचे अधिकारी यांना वेळोवेळी सांगत असतो की तुम्ही, आम्ही त्या जागेचे मालक असताना, आमचं प्रॉपर्टी कार्ड धारक असताना, आमचा सिटी सर्वेवर नाव असताना तुम्ही आम्हाला वेळोवेळी बिल्डरची हात मिळवणी करून आर्थिक वेळोवेळी आम्हाला त्रास दिलेला आहे. आणि तो त्रास आम्हाला आज आम्ही आमचे 2-3 खटले, 2-3 केसेस या कोर्ट न्यायप्रविष्ट असताना या सर्व गोष्टी
जवळ पकडा ना, जवळ.
न्यायालयात असताना गटणे साहेबांनी 15 तारखेला आम्हाला एक नोटीस काढलं आहे आणि ते नोटीस अशा पद्धतीचं काढलं आहे की एका महिन्यात तुम्ही तुमची घरं निष्कासित करण्यासाठी मोकळी करा, अन्यथा मी बलप्रयोग करेल आणि तुमच्या घरातल्या सगळ्या वस्तूंचा मी निलाव करेल. आज या महाराष्ट्रामध्ये किंवा कायद्यामध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही किंवा असं म्हणत नाही की तुमच्या घरातल्या सामानाची कुठलाही कलेक्टर असू नाही तर राज्यपाल असो, त्याला ही परवानगी नाही किंवा त्याला ही पावर नाही की त्यांच्या घरातल्या वस्तूंचा निलाव करायची. आणि त्यांनी आमची जागा असताना, आम्ही जागेचे मालक असताना आम्हाला हे नोटीस दिलं आहे आणि हे नोटीस अशा पद्धतीनं दिलं आहे की आमची केस, आमचा लढा हा सुप्रीम कोर्टापर्यंत न्यायप्रविष्ट असताना, आमचा खटल्याची तारखेला असताना आचारसंहिता 16 तारखेला लागते म्हणून गटणे साहेबांनी बिल्डरकडून पैसे घेऊन आम्हाला 15 तारखेला हाताने तारीख टाकून आम्हाला 15 तारखे दिलेली आहे. आणि 15 तारखेला आम्हाला डिस्पॅच करत असताना, नोटीस करताना ॲक्च्युली त्याचा भाग असा आहे की 16 तारखेला आचारसंहिता लागते, त्याच्यामुळं तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं नोटीस काढता येत नाही. परंतु गटणे साहेबांनी बिल्डरकडून लाखो रुपये खाऊन ही नोटीस आम्हाला काढली. ही नोटीस बेकायदेशीर आहे असं सांगण्यासाठी आम्ही काल मुंबईला सन्माननीय राज्यपाल रमेश बैस साहेबांसंग व बैस साहेबांना सुद्धा निवेदन दिलं, मुख्यमंत्र्यांना दिलं, गृहसचिव गृहमंत्र्यांना दिलं. आता आज आम्ही सकाळी कलेक्टर साहेबांना दिलं. आम्ही ह्या स्टेपवर पोचलो. आता आत्मदहनाशिवाय दुसरा पर्याय नाही आणि म्हणून आम्ही ही निवेदनं दिलेली आहेत की आम्हाला आत्मदहन करण्यासाठी तुम्ही परवानगी द्यावी, कारण आम्ही जागेचे मालक असताना बिल्डर तिथं SRA राबवतो का आणि कशासाठी? आणि नोटीस आम्हाला जबरदस्तीने देतो की आमची इमला आमचा, सगळं आमचं, आम्ही मालक आहोत हे सिद्ध झालंय, तरीसुद्धा तुम्ही आमच्या विरुद्ध. याचा अर्थ असा होतो की जे SRAतले जे अधिकारी आहे हे भ्रष्ट अधिकारी आहेत आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांना वटणीवर किंवा ताळ्यावर आणण्यासाठी आम्ही सर्व ठिकाणी आम्ही जेवढेही राज्यपाल, मुख्यमंत्री, गृहमंत्री, कलेक्टर, कमिशनर सगळ्यांना आम्ही आता निवेदन दिलेले आहेत आणि शेवटचा इशारा आम्ही 10 तारखेला सामुदायिक आत्मदहन करू असं आम्ही त्यांना त्यांच्या आमच्या निवेदनात नमूद केलेलं आहे. आता याच्यावर काय ॲक्शन होईल किंवा नाही होईल हा 2 नंबरचा भाग आहे. एवढं बोलतो मी की बाबा हा भ्रष्टाचार झालेला आहे आणि ह्या घटनेला भ्रष्टाचारात आणि आम्ही एक सांगू इच्छितो की याची खातेनिहाय चौकशी लावली पाहिजे. महेश साहेबांनी, माननीय राज्यपालांनी या घटनेची ना खातेनिहाय चौकशी लावली पाहिजे, याच्या काही एवढी संपत्ती आली कुठून? हा आमचा त्यांना हे विनंती आहे आमची. काय?
आज आपण सर्वजण ज्या रहिवासी संघाचे सर्व नंबर 112 जिल्हाधिकारी इथं निवेदन देण्यात आलेले आहे. काय निवेदनमध्ये लिहिलेलं आहे आणि काय सांगणार आपण?
निवेदनमध्ये विषयच असा आहे की विश्रांतवाडीतील जी काही रहिवासी लोक आहेत ती येत्या 10 तारखेला सामूहिकरित्या आत्मदहन करतील आणि त्या आत्मदहनासाठी परवानगीसाठी आम्ही इथं आलेलो आहे. आम्ही 3 दिवसापूर्वी माननीय राज्यपाल, मुख्यमंत्री, गृहनिर्माण सचिवालय इथे निवेदन दिले की विश्रांतवाडीतील जी काही रहिवासी आहेत त्यांचं पोटपाण्याचा सगळा बंदोबस्त देखील तिथं आजूबाजूलाच आहेत. ती लहान मुलं शाळेत तिथंच आहेत आणि बिल्डर जो आहे अजमेरा बोरा याने SRAला हाताशी धरून, तिथले जे CO आहेत गटणे साहेब, त्या गटणेंना हाताशी धरून 15 तारखेला म्हणजे या 15 मार्चला एक नोटीस काढली आणि त्या नोटीसमध्ये स्पष्ट लिहिलं आहे की 30 दिवसाच्या आत घरं खाली करा. तर नोटीस एवढी खतरनाक लिहिली आहे की तो म्हणतात की आम्ही बलाचा वापर करू आणि 30 दिवसाच्या आत तुमची घरं खाली झाली नाही तर आम्ही तुमचं सामान विकू वगैरे, या अशा घाणेरड्या गोष्टी त्यात लिहिल्या गेलेल्या आहेत. मुळात जिल्हा न्यायालयात आणि भूमी अभिलेख आणि उच्च न्यायालयात देखील काही केसेस पेंडिंग आहेत आणि जागेच्या विषयावर आहेत. तर आमचं म्हणणं होतं की जागेचा विषय एकदा निवडल्यानंतर न्यायालय जे काही करेल ते आम्हाला मान्य असेल आणि त्याच्यानंतर तुम्ही काय जी काही कारवाई आहे ती करावी. परंतु तसं न करता आचारसंहिता 16 मार्चला चालू झाली आणि आचारसंहितेनंतर त्यांना नोटीस काढता येत नाही म्हणून 15 तारीख लिहिली आहे पेनाने. आमचा असा ठाम आरोप आहे की ती 17-18 तारखेला निघाली असावी नोटीस, कारण 15 तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होती. 15 तारखेला त्यांना 15 तारीख टाकता म्हणजे 15 त्यांनी असं दाखवलं नोटीसमध्ये की सुप्रीम कोर्टाचं त्यांना काहीच माहीत नाही आहे. सुप्रीम कोर्टाचा त्यांनी उल्लेख नाही केला, त्यांनी उच्च न्यायालयाचा उल्लेख केलेला आहे, त्यांनी शिखर कमिटीचा उल्लेख केलेला आहे. सुप्रीम कोर्टाचा पर्पजली उल्लेख केलेला नाही आहे. त्याचं कारण आहे की ती 15 तारखेला सुनावणी होती. दिल्लीला जर सुनावणी 15 तारखेला होती आणि इथं पुण्यात हे बसून नोटीस काढतात, हे मॅच होत नाही आहे. याचा अर्थ भ्रष्टाचार हा झालेला आहे. आमची अशी मागणी आहे जिल्हाधिकारी, माननीय मुख्यमंत्री आणि गृहनिर्माण खात्याला की श्री गटणे जे आहेत, CO आहेत ते पुण्याचे, पुणे आणि पिंपरी चिंचवडचे SRAचे, तर त्यांची चौकशी व्हावी आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी ही अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही तिथं राहतोय, आमची जर घरं उद्ध्वस्त झाली, या गरिबांची घरं उद्ध्वस्त झाली, तुम्ही जर मागं बघितलं एकदम गरीब लोक आहे हो तिथं, त्यांच्या कुठं हातगाड्यावर त्यांचा धंदे चालतात, कुणी रिक्षावाला आहे, कुणी काय आहे, कुणी धुणं भांड्याचं काम करत आहे.
उद्या जर ते बेघर झाले तर त्यांचं तिथं काहीच उरत नाही. मग आम्हाला तर तुम्ही जर आम्हाला न्यायच देऊ शकत नाही तर किमान आत्महत्येची तरी परवानगी द्यावी असं आमचं मत आहे. आम्हाला आत्महत्या करू द्या, आत्मदहनाची आम्ही परवानगी मागितली त्यासाठी की आमचं जगणं काय मग व्यर्थ आहे. त्यासाठी आम्ही ह्या सगळा खटाटोप करतोय की आमची मागणी आहे की जी काही नोटीस काढली ती बोगस आहे आणि ती नोटीस आहे त्या घटनेंनी ती माघारी घ्यावी असं आमचं ठाम मत आहे. नाही तर 10 तारखेला जे काय आहे ते परिणामांना त्यांना सामोरं जावं लागणार.
बरं ऐका ना, गेल्या 2 वर्षापूर्वी जाहीर प्रकरण आलेलं होतं, 820 लोक पात्र झालेले होते, तरी आता सुनावणी चालू आहे. कमीत कमी 2 वर्ष झालेले सुनावणी चालूच आहे. तर त्या बाबतीत काय बोलणार? 800 घरं फिक्स होते की ह्याच्या पुढं हिअरिंग कुणाची घेतलं जाणार नाही, तर त्या बाबतीत काय बोलणार आहात?
तिथले जे अधिकारी आहेत ते जाणून बुजून त्या हेरिंग घेत नाही आहेत. आमच्या इथले रहिवासी शब्बीर शेख यांनी दाखल केलेले आहेत की किती बोगस जी पात्रता, बोगस पात्रतेबद्दल अनेक बोगस पात्रता त्यांनी माहिती अधिकाराखाली काढून त्यांनी तिथं सबमिट केलेली आहे. त्याची हेरिंग घेत नाही आहे पर्पजली आणि ही घाईघाईने नोटीस काढली म्हणजे उद्या हेरिंग नाही घ्यायचा प्रश्नच येत नाही. आणि आमचं ठाम मत आहे की त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, तो भ्रष्टाचार उघडकीस व्हावा यासाठी वरून गृहनिर्माण खात्याने दखल घ्यावी, राज्यपालांनी दखल घ्यावी आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील दखल घ्यावी असं आमचं कल आहे.
हॅलो, हां, मला एक तुम्हाला विचारायचं आहे, हा भारत देश आपला लोकशाही आहे का हुकुमशाही आहे? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आज जर आमच्या स्वतःच्या मालकीची जागा असताना आज हा बिल्डर कोण असेल तो आमच्या घरावरती दादागिरी करतो, आमच्या लोकांना नोटिसा पाठवतो.
नाव घ्या, नाव घ्या बिल्डरचं.
त्या बिल्डर अजमेरा बोरा हे दोन बिल्डर येतात आणि अधिकाऱ्यांना पैसे चारतात. काय आमचे पैसे चारून आमच्या लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न करतात. हे सत्य आहे का? म्हणजे लोकशाही देश हा मानायचा कसा? म्हणजे हा हुकुमशाही आहे. ज्याच्याकडे पैसा आहे तो राजा आणि ज्याच्याकडे पैसा नाही तो गरीब बिचारा कसा पण कशा पण पद्धतीने वागायचं.
तुम्हाला नोटीस पाठवली त्याबद्दल बोल.
हां, आणि तुम्ही लोकांनी या अधिकाऱ्यांच्या सहकार्याने तुम्ही ज्या नोटिसा पाठवल्यात ह्या नोटिसाचा आमच्या लोकांवरती काय परिणाम झाला आहे?
नोटीस
क्षणभर झोप येत नाही रात्रीची. आणि ह्या लोकांनी ज्या नोटिसा पाठवल्या ते लोक मज्जा करतात. अधिकारी आहे या सारे ते लोक पैसे घेतात, मज्जा करतात, 10-10 लाख 20-20 लाख घेतात आणि शेवटी काय करणार? हात वर करूनच जाणार ना. काय घेणार त्या पैसा? गोरगरिबांचा तळतळ घेऊ नका. तर तुम्ही गोरगरिबांसाठी काहीतरी प्रेमाचं काम करा, तुम्हाला आनंदाने ना तुम्हाला जगता येईल. आणि जर तुम्हाला जर चांगलं जगायचं असेल तर शासनाला कुणाला पण जगायचं असेल तर गोरगरिबांना त्रास देऊ नका, नाही तर मग हा हुकुमशाही हा देश हा मानला जाईल. कारण प्रत्येक स्त्री प्रत्येक पुरुष हे भारताचे नागरिक आहे आणि जर त्यांच्यावरती जर असा अन्याय होत असेल तर ते म्हणणारच नाही की आपला हा देश हा लोकशाही आहे म्हणून.
हा आपला देश आहे ना, हुकुमशाही आहे. तेव्हा मी नम्रपणे विनंती करतो राजपालांना, अजून कोणते अधिकारी असेल, आमच्या SRAचे लोक असतील, या लोकांना सांगतो, प्रामाणिकपणे काम करा आणि चांगलं मरण स्वीकारा, आनंदाने स्वीकारा.
बघत रहा Action Maharashtra News.